आता सगळ्या बातम्या सविस्तर पाहूयात. मुंबईतल्या रस्त्याच्या कामाच्या मुद्द्यावरून भाजप आणि ठाकरे गटाचे सूर जुळलेत. या दोन्ही पक्षाच्या आमदारांनी मिळून शिंदे गटाच्या कामावरती आक्षेप घेतलाय. भाजपचे आमदार अतुल भातखळकर, अमित साटम, योगेश सागर, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांनी रस्त्याच्या कामाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
कोटीच्या आसपास का आकारला? तर जे काम दोषपूर्ण आहे तेवढं काम नीट करायचं आणि तेवढ्या कामाच्या व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी दंड आकारायचा. म्हणजे दोन प्रश्न आहेत. एक, आता जाग आल्यानंतर सर्व कामाचं पुन्हा एकदा त्या ठिकाणी ऑडिट चेकिंग मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का? आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही दंडाची रक्कम वाढवणार का? इंजिनियर्सवर नक्की काय कारवाई करणार? दंडाची रक्कम वाढवणार का? आणि त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करणार? असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अख्खी मुंबई खोदून ठेवली आहे अध्यक्ष महाराज, अख्खी मुंबई. ऑक्टोबर 2023 मध्ये अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर 2023 मध्ये ज्या सीसी रोडचं काम सुरू झालं त्या सीसी रोडचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. 1.5 वर्षानंतर एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या रस्त्याचं काम अजूनही सुरू आहे अध्यक्ष महाराज. अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत अध्यक्ष महाराज. मोठ्या प्रमाणावर सीसी रोडचं काम, रिडेव्हलपमेंटचं काम. या मुंबईमध्ये काय क्वालिटी ऑफ लाईफ आहे अध्यक्ष महाराज मुंबईकरांची.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
आणि त्यामुळे माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महाराज, सीसी रोडची संकल्पना चांगली आहे, परंतु मुंबई शहरातले सगळेच रस्ते सीसी मध्ये करायचे आहेत का? किंवा मोठे रस्ते 15 मीटरच्या वरचे रस्ते हे सीसी मध्ये करा, 15 मीटरच्या खालचे रस्ते जे लेआउट रोड्स आहेत ते मॅस्टिक एस्फॉल्ट मध्ये चांगले राहतात अध्यक्ष महाराज. अर्ध्या किमतीमध्ये सीसी रोडच्या अर्ध्या किमतीमध्ये मॅस्टिक एस्फॉल्टचं काम होतं आणि मॅस्टिक एस्फॉल्टचं काम हे 15 दिवसामध्ये संपतं अध्यक्ष महाराज.
ॲडव्हान्स मोबिलिटी जो देणार होतो किंवा बीएमसी देणार होतो 10%चा, आम्ही मागणी करत होतो की मुंबईत कधीही ॲडव्हान्स मोबिलिटी दिली नव्हती आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्ट्सला पण देत नाही, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्सला देतो, तर ती ॲडव्हान्स मोबिलिटी 10%ची दिली आहे का? आणि दुसरं म्हणजे 6080 कोटी जर आपण पाहिलं पूर्ण टेंडर, तर ते बीएमसीच्या एस्टिमेट कॉस्टपेक्षा काही 4%, काही 5%, काही 7% जास्ती होतं. तेव्हा बीएमसीने सांगितलं होतं की नाही नाही, आता मी त्यांना परत ते एस्टिमेट कॉस्टवर आणू. त्याच्यात नक्की जर टेंडर प्रोसेसमध्ये कोणी एस्टिमेटच्या पुढे गेलं असेल तर ते कुठच्या मुद्द्यावर पुढे गेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा त्या एस्टिमेट कॉस्टवर आणलं आहे की रिवाइज कॉस्टवर ठेवलेलं आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, ती कॉन्क्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत.
त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही, त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत, कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत. परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे 191 पहिलं काम जे आहे, 191 रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये 45 रस्ते पूर्ण झालेले आहेत, दुसऱ्यामध्ये 103 रस्ते पूर्ण झालेले आहेत, चौथ्यामध्ये 47 रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या 0.4% या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा 2 पट दंड काम करून पण घेतलं आणि 2 पट दंड देखील लावलेला आहे. तर तो दंड जो आहे तो 3 कोटी 67 लाख रुपये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल, जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत. कारण 0.4% म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर 0.4% काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.